त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिल्ली गेट बालिकाश्रम रोड या ठिकाणी विद्याविहार सोसायटीतील श्री दत्त मंदिर या ठिकाणी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील विद्याविहार सोसायटीचे चेअरमन राजेंद्र येंडे आणि सेक्रेटरी शैलेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटीतील सर्व परिवारातील सदस्यांनी एकत्र येत दीपोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला. यावेळी नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या भगिनी डॉक्टर वंदना जगताप फाटके, त्याचबरोबर डॉक्टर फाटके यांनी या उत्सवामध्ये उपस्थित राहून श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद घेतले. यावेळी सोसायटीमध्ये जमलेल्या सर्व महिलांची त्यांनी आवर्जून भेट घेतली, आपुलकीनं विचारपूस केली. त्याचबरोबर सोसायटीमार्फत दरवर्षी होणाऱ्या दीपोत्सव सोहळ्याचं कौतुक केलं. राजेंद्र येंडे परिवाराच्या वतीनं डॉक्टर वंदनाताई आणि डॉक्टर फाटके यांचा सत्कार करण्यात आला. सोसायटीतील महिलांनी डॉक्टर वंदना यांना शुभेच्छा देऊन आमदार संग्राम जगताप यांच्या विजयासाठी दत्तगुरूंकडे मनोभावे प्रार्थना केली. संग्राम जगताप अहिल्यानगर शहरातून भरघोस मतांनी विजयी होण्यासाठी विद्याविहार परिवारातील सर्व सदस्यांचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. दीपोत्सवानिमित्त श्री दत्त मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती. डॉक्टर वंदना जगताप फाटके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. 1001 दिवे लावून मंदिर प्रकाशमय करण्यात आलं. विद्याविहार सोसायटीसह सर्वोदय सोसायटी, गृहशिल्प सोसायटी, बालिकाश्रम रोड, बागरोजा, हडको या परिसरामध्ये नागरिकांनी श्री दत्त दर्शनासाठी गर्दी केली होती. दीपोत्सवाच्या कार्यक्रमानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सोसायटीतील असीम भोपे, हेमंत व्यापारी, सचिन देशपांडे, शैलेश कुलकर्णी, सुनील होशिंग, दीपक कुलकर्णी, सुरेश होशिंग, सागर कदम, गौरव गटणे, भरत शिरास रिपीट गौरव गटणे, भरत शिराळकर, श्रीकांत वांढरे, तेजस शेटे, सोनी साहेब, संभव काठेड, शंभू सुरसे, गणेश ठाणगे, शिवाजी ठाणगे, विशाल येंडे, रोहित जंगम, रोहित देशपांडे, संकेत होशिंग, यथार्थ परदेशी, गणेश वाघ, महेश सुरसे, राजेंद्र भिसे, ओमकार कवडे या परिवारातील सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्याचबरोबर विद्याविहार ज्येष्ठ नागरिक मंचाचे शंकर व्यापारी, सर्जेराव शेट्टे, चंद्रकांत येंडे गुरुजी, सप्तर्षी गुरुजी, कुमार काका कांबळे साहेब या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांना अहिल्यानगर विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी शुभाशीर्वाद दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोसायटीचे सेक्रेटरी शैलेश कुलकर्णी आणि संकेत होशिंग यांनी केलं. कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार राजेंद्र येंडे यांनी मानले. प्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.